होते. लक्षात घ्या, तुम्ही आम्ही जर त्याच बाकीच्या पक्षासारखी त्या संस्कृतीला जपणं सुरुवात केलं आणि सगळेजण मग पदासाठी आणि त्या सगळ्या कमाईसाठी जर कामाला लागले तर लढणारे माणसं राहणार कुठं आहे? आपणच लढतोय. रायगडचं उपोषण झालं, मशाल आंदोलन झालं, आता 14 तारखेला आपण रक्तदान करतोय आणि जूनच्या पहिल्या आठवड्यात अवघा महाराष्ट्र नागपुरात आपल्याला येण्याचा आहे आणि सळो की पळो सरकारला करायचं. काय आश्वासनं दिले होते विसरले, शब्द काढायला तयार नाही फडणवीस साहेब. मला वाटते काही गजनीसारखीच विषय झाला, तो गजनी होता माहीतच नाही पडत, त्यानं दिलेले वचनच त्यांना आठवत नाही. पहिल्या ओळीमध्ये लिहिलं वचननाम्यामध्ये का लाडक्या बहिणीचा पगार 2100 करत, दुसऱ्या ओळीमध्ये लिहिलं सगळी कर्जमाफी करेल का सातबारा कोरा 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 करून टाकन. इथंच भाजप थांबलं नाही, MSPवर 20% नफा बोनस देऊ. किती? 20%. म्हणजे धानावर 20% पकडले तर आज धानाची किंमत आम्ही पाहतो का 2 का 2,500 आहे ना सरकारची, हा 2300, म्हणजे नाही म्हटलं तर 3,500 धानाला द्यायला पाहिजे, 1500 रुपये, सोयाबीनला 6,000 रुपये, कापसाले पुन्हा आम्ही पाहतोय त्यालाही 2,000 म्हणजे 7 आणि 2 9,000 रुपये भेटायला पाहिजे. हे आपण दिलेले वचन नाही आहे, हे सरकारनं दिलेलं वचन आहे. सरकारनं निवडणुकीच्या वेळेस या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडल्या आहे आणि म्हणून आम्ही पाहतो का या सगळ्यामध्ये मी पूर्ण गावागावात गोंदियात 2 दिवस, भंडाऱ्याला 2 दिवस, जिल्हा परिषदच्या सर्कल वाईज जर व्यवस्थित सभा लावून पूर्ण हा विदर्भ आपण पहिले पूर्ण किमान पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यातले जेवढे येईन तेवढे ते बोनसमध्ये राहील, पण विदर्भातलेच लोक नागपूर जाम केल्याशिवाय राहणार नाही, ही अवस्था कार्यकर्त्यांनी केली पाहिजे. तुमच्याकडून अपेक्षा ह्याच आहे, याच आहे. 2 दिवस पैसे नाही आहे, डिझेल नाही, गाडी तुमची आहे, जेवण आमचं आहे, बाकी काही नाही आमच्याजवळ. आणि मग ही सगळी तयारी घेऊन सगळ्या जिल्हाप्रमुख संजय देशमुख असेल, महेश बडे असेल, रमेशजी कारमोरे असेल, अंकुश असेल, जे काही आपले जिल्हा प्रमुख आहेत सगळ्यांना, कारण हे तयारी आहे, तुमची तयारी आहे सगळ्याची. आवाज काय कमी होऊन राहिला यार, ते मागचे तर फक्त जबरदस्तीनं आलेले वाटतंय. अरे तयारी आहे का सगळ्याची? आलं तर 2 ते 3 दिवस मुक्कामी यावं लागेल.
दिव्यांगांना 6,000 रुपये महिना आणि कर्जमाफी घेतल्याशिवाय नागपुरातून परत जायचं नाही, वापसच जायचं नाही. काय हो, कुछ भी होगा तो चलेगा. ही लढाई अतिशय प्रामाणिकपणे, इमानदारीनं खऱ्या कष्टकरी शेतकरी मजुरासाठी, ज्याला आम्ही पाहतो आमच्या बजेटमध्ये 45 लाख कोटीचं बजेट आहे केंद्र सरकारचं, 45 लाख कोटीचं. आणि शेतकऱ्याच्या वाट्याला आलं किती माहित आहे? 50,000च्या कोटीच्या वर ते सरकलं नाही आपण. दिव्यांगाला तर बजेटच नाही या केंद्रामध्ये, एक खडकू दिला नाही मोदीजींना. राज्यामध्ये फक्त 450 कोटी दिले. ही लढाई तुमच्या जातीपाती धर्माची लढत नाही. आम्ही कदाचित ते लढलो असतो तर मोठं झालो असतो आपण, किंवा मराठी बाणा घेऊन जगलो असतो तरी मोठं झालं असतं. जातीसाठी लढलो असतो तर याच्यापेक्षा अधिक मजा आली असती. आणि सध्या वातावरण जाती धर्माचंच आहे. हिंदू मुसलमान नाही तर मराठा, तेली, माळी, कुंभी, धनगर जे जे काय असेल ते ते सगळं ओकण्याचं काम निवडणुकीत जर तुम्ही पाहिलं तर किती काही काम केलं तर जातीच्या नावानं माणसं कसे बटवारा होतं आणि कसं मतदान होतं, काही न करता लोक कसे मतदान करतं हे तुम्ही आम्ही उघड्या.